बोलला माहितीये की एक ईएमआय आता नको देऊ, उद्या एक ईएमआय दे, मी गाडी माझ्याकडे ठेवतो, उद्याच्या उद्या तुला गाडी नेऊन देतो.
हाँ
आणि जेव्हा उद्या, ऐक ऐक ऐक, पूर्ण ऐक आधी.
तो हाँ हाँ, आंगली नीचे, उंगली नीचे कर, उंगली नीचे कर, उंगली नीचे कर.
हा हा मग तू पण बोट खाली ठेवून बोल, समजला? हा, तू पण खाली ठेवून बोल.
हाँ बस, उंगली नीचे करके बात करने की, उंगली नीचे करके बात करने की.
हा, तो काय बोलला माहिती तुझे बोट, तुझे बोट करा वर त्याला, तू पण खाली ठेव आणि मराठीत बोल, मराठीत बोल माझ्या.
हाँ फिर नीचे कर, नीचे नहीं नहीं आएगा, नहीं आती है.
का नाही मराठीत बोल, मराठीत बोल.
चल आवाज मत कर, चल आवाज मत कर, नहीं आती है, नहीं आया, नहीं तू बोला था, चल नहीं नहीं नहीं, हाँ तो बोल, चल तू बोलते रहे बोलते रहे, चल.
का नाही मराठी? मराठीत बोल, मराठीत बोल, माझी मराठीत बोल, मला हिंदी नाही समजत, मराठीत बोल. चल दाख, मराठीत बोल. काय भाई, तुला हे भारी पडणार आहे बघायचं तुला.
हाँ मराठी बोल, मैं हिंदी बोलता हूँ. हाँ कुछ नहीं, कुछ नहीं, हाँ नहीं नहीं आती है, नहीं आती है, नहीं आती है.
तू मराठीत बोल, मला मराठी नाही, मराठी नाही तुला. मग इथे राहतो कशाला महाराष्ट्र?
क्यों तुम्हारा महाराष्ट्र है क्या?
आमचा महाराष्ट्र आहे, आमचा महाराष्ट्र आहे.
हाँ हाँ तो अरे चल, नहीं चल, नहीं है, हिंदी बोलूंगा, चल बोलना है तो बोलने तो छोड़ दे, बराबर है.
मराठीत बोल माझ्याशी. काय मला मराठीतच बोल, मला मराठीत बोलायचं आहे. काय सोडू ना, ठीक आहे, चल सोडतो, चल.
हाँ हाँ चल जा. अरे मुझे नहीं आती है,
हा, मग तू दादागिरी करणार?
मग
कहाँ जा रही है?
नाही आती जा.
हा, मला येत नाही.
सब लोग सब लोग थे.
हा, काय करायचं ते कर.
अरे मुझे
कोण
नहीं
मुझे आती है,
आहेस तू?
नहीं नहीं, ऐसा नहीं.
क्या हुआ?
तू कोण आहे? कोण आहे तू?
चूक झाली सर,
एम्प्लॉई आहे ना? मग एम्प्लॉई सारखं राहायचं, समजलं काय?
चूक झाली सर, गलती हो गई सर.
कस्टमर आहे ना तुझा, तर त्याच्याबरोबर असा ॲटिट्यूडनी
मग
हार्दिक, नहीं नहीं, हार्दिक, गलती हो गई, हार्दिक, गलती हो गई.
बोलणार तू? आणि मराठी कस्टमर बरोबर तू असा ॲटिट्यूडनी बोलणार?
अरे सर मैंने उनको बोला प्यार से पहले आए थे, प्यार से बात नहीं आती है तो कहाँ से तो सिखाओ आप.
मराठीमध्ये बोल आता, शिक मग मराठी. येत नाही ना, शिकव आपका
नहीं
शिकाव म्हणजे ए, त्या याला आवाज आहे ना हळू ठेव आणि बोलायची पद्धत ठेव.
घेऊन आता बोलतोय, कसं बोलतोय? शिकव म्हणजे काय?
अरे सर,
अजून पण त्याला समजा बोलायची भाषा बघा त्याची.
हा शिकाव म्हणजे काय शिकाव?
शिकव काय शिकव?
तुला इथे शिकवायला बसलोय का मी? हा
नीट बोल जरा. अजून पण सांगतो, ऍटिट्यूड ठेव, करू नकोस.
सॉरी सॉरी सॉरी
नहीं आती है उसके लिए सॉरी.
शिकवायला आहे का शिकवायला आहे?
सॉरी, हार्दिक हार्दिक
मराठीमध्ये बोल.
चल या, ए तुषार
हार्दिक भाई, प्यार से.
एक मिनिट थांब,
याला दादरला घेऊन चल, याला शिकवूया मराठी.
नहीं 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 सर,
येतो ऑफिसला, चल.
अरे नहीं सर,
मराठी कशी शिकवतो दाखवतो तुला.
अरे तू कसा बोलत असशील ते लोकांबरोबर
नहीं आती तो
सर सॉरी सॉरी, पुढे शिकणार.
काय याच्यावरून?
त्याला बोला मराठीमध्ये माफी माग, मराठीमध्ये माफी माग.
मी मी माफी मागतो सर,
तुम्ही नाही, मी मराठी
तुम्ही नाही
माफी.
माणसाच्या
मी मराठा माणसाच्या
मराठी माणसाच्या भावना दुखवल्याबद्दल
मराठी माणसाच्या बाणा दुखला
बद्दल
बद्दल हात जोडून माफी मागतो.
हात जोडून,
हात जोडून माफी हात
हात जोडून माफी माग.
हात हात
जोडून माफी मागतो.
इथून पुढे मी करणार नाही.
इथून पुढे
मी करणार
काही
हात जोड, हात जोड.
नाही.
इथून पुढे मी मराठी शिकेल, मराठी बोलेल.
मी मराठी शिकेल, मराठीत बोलेल आणि हात जोडून बोल, राजसाहेबांची माफी मागतो मी.
राजसाहेबांची माफी मागतो.
हम्म
राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो.
राजसाहेब ठाकरेंची माफी मागतो.
परत बोल सेम, मी शिकवलं तुला, आता बोल परत. पुढे घे रे, पुढे घे, याचा व्हिडिओ घे.
राज साहेबांची माफी मागतो.
राजसाहेबांची माफी मागतो.
हा, का मागतो ते पण सांग.
चूक झाली.
परत बोलशील मला मराठी येत नाही.
नाही
हा.
नाही नाही
तोंडाने बोल ना.
हा
नाही सर, नाही बोल.
नाही काय?
नाही.
तुला आहे ना नीट सांगतोय, हिशोबात राहायचं, फालतू माज नाही दाखवायचा, कळलं ना? शिकवा बिकवा काय येतोच दादरला, शिकवतो तुला मी मराठी.